Real Fact Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण वडवणीमध्ये आलेलो आहोत आणि या वडवणीमध्ये आज बाबरी मुंडे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश होत आहे. आज त्यांचे कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे ते आपण ऐकून घेणार आहेत. काय सांगणार आज बाबरी मुंडे यांचा ह्यांच्या प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत प्रवेश होतो, तर काय सांगाल?
बाबरी शेठ आहेत हे आम्हाला कळतंय असं. आम्ही पहिले अण्णाने बी काम ते पंकज ताईचंद मुंडे साहेबाचं केलं आहे. अण्णा अजून बी आतापर्यंत बी त्यांना त्यांचंच काम केलं आहे. पण आज आम्ही 5 वर्षामध्ये आम्हाला कुठलाही आमच्या नेत्याला, आमच्या बाबरी शेठला, अण्णाली हो, कुठलंही काही देणं घेणं नाही. इथं म्हणजे काही त्यांना विचारित नाहीत, काही नाहीत. आम्हाला अजितदादाचं काम पटलं, प्रकाशदादाचं काम पटलं. आम्ही शेठजीनं आम्ही सगळे आम्हाला विचारलं नेते, आम्ही त्यांचे कार्यकर्ते, तर आम्हाला विचारलं. आम्ही म्हणलं की शेठजी तुम्ही जिकडे जाता तिकडं आपला अख्खा तालुका तुमच्या पाठीशी राहील.
गेलेली विधानसभा निवडणूक आहे, ती विधानसभा निवडणूक बाबरी मुंडे यांनी प्रकाश सोळंके यांच्या विरोधामध्ये लढली होती, तर आता त्यांच्याच नेतृत्वाखाली ते पक्षप्रवेश करत आहेत.
त्यांच्या विरोधात लढलीच नव्हती. हे सगळे काय झालं, पाच पक्षामध्ये त्यांच्या विरोधात कशी म्हणता येईल? दादाच्या विरोधात, प्रकाश दादाच्या विरोधात 5 पक्षामध्ये. हां,
त्यावेळेस सिच्युएशन अलग होती.
अलग होती, मी बोलतो ते.
मराठा
मला माहिती.
राजकारणामध्ये चढ उतार होत असतो.
त्यांच्या विरोधात लढलीच नव्हती त्यांना.
राजकारणामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सामोरे जावंच लागतं. त्याबद्दल ते इलेक्शनचं काहीच नाही. पण प्रकाश दादा, बाबरी शेठ मुंडे असतील, आमचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक राजूभाऊ मुंडे असतील, ह्यांनी हा प्रवेश करण्याचं कारण म्हणजे वडवणी तालुक्याचा विकास. ज्या टायमाला दादाचे आणि आमचे समजा आमने सामने गटतट होते, त्या टायमाला विकासाला कुठंतरी स्पीड ब्रेकर यायचं काय, ते सगळ्यांनी विचार करून कार्यकर्त्यांनी आम्ही समजा पुढाकार घेऊन शेटला अण्णा, शेटला आणि अण्णाला पुढं आम्हीच करणं म्हणजे कारण आम्हीच की पुढं व्हा विकासासाठी, कुठंतरी विकासाची गंगा वाहू द्या. कारण की वडवणी तालुका हा संघर्ष केलेला तालुका आहे, संघर्षातून मिळविलेला तालुका आहे. ह्याच्यात मुंडे साहेबाचं बी योगदान आहे, प्रकाश दादाचं योगदान आहे, राजेभाऊ अण्णाचं योगदान आहे. त्याचा कुठेतरी विकास व्हावा. जर लोक बाहेरचे लोक आले तर हे वडवणी तालुका हा संघर्षातून तयार झालेला तालुका आहे, ह्याचं नाव असं आहे. त्याच्यामुळे कुठेतरी ह्याचा विकास व्हावा म्हणून आम्ही सेटलमेंट सोबत गेलेलो आहेत.
सध्या जिल्हाभरामध्ये एक चर्चेचा विषय आहे की धनंजय मुंडे यांचा फोटो बॅनरवरती नाही, तर त्याच्यावर काय सांगाल आपण?
जे चर्चा करतेत, ज्या टायमाला माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब पालकमंत्री असताना हे जे चर्चा करणार आहेत तेच त्यांच्या बॅनरवर फोटो टाकीत नव्हते. मग आज आमच्या बॅनरवर फोटो नाही, ते ह्यांच्या पोटात दुखायचं काही कारण नाही.
परंतु धनंजय मुंडे ज्या पक्षात आहेत त्याच पक्षामध्ये बाबरी मुंडे जात आहेत, तरीही बॅनरवरती फोटो नाही. जे अधिकृत बॅनर आहे त्याच्यावरती सुद्धा फोटो नाही.
साहेब, विषय असा आहे की आम्ही माजलगाव मर्यादित, माजलगाव मतदार संघाच्या मर्यादित कार्यक्रम ठेवलेला आहे. ह्याच्यामुळे प्रोटोकॉलप्रमाणे कुणाचे टाकायचे कुणाचे नाही ते समजा आम्हाला आदेश आलेले.
काय सांगाल मामू, आज बाबरी मुंडे जाहीर पक्ष प्रवेश करत आहेत, प्रकाश सोळंके यांच्या नेतृत्वामध्ये करत आहेत, धनंजय मुंडेंना कुठंतरी त्यांनी साईडला केलेलं आहे, तर त्याच्यावर काय सांगाल?
नाही, धनंजय मुंडे साहेबाला साईडला केलं असं म्हणता येणार नाही, कारण की आमचे मतदारसंघाचे जे आमदार आहेत ते सन्माननीय प्रकाशदादा सोळंके आहेत. हे वरिष्ठांचा विषय. आम्ही जे मतदारसंघ आमचं जे आहे ते परळी मतदारसंघ नाही आणि धनंजय मुंडे साहेबाचा मतदारसंघ परळी आहे. तर आम्ही जिथं प्रवेश करतो तिथले आमदार प्रकाशदादा आहे. तर साहजिक जे आमचे मतदारसंघाचे आमदार आहे आम्ही त्यांच्याच जे मार्गदर्शनाखाली प्रवेश करावं आणि त्यांच्या आदेशाचं पालन करावं.
काय सांगाल? कोण बोलणार? बोलणार तुम्ही?